कामं कुणाला करायचे? तर कामं करायला आम्ही सगळे शेतकरीच आहेत. कुणी 18 पगड जातीत आहेत, कुणी न्हावीत, कुणी चांभार आहेत, कुणी या ठिकाणी सर्व 18 पगड जातीचे रोज पोट हातावरच पोट आहेत ह्यांचे. परंतु आपल्याला कामं कोण लावायलंय ह्याचा विचार आपण केला पाहिजे, प्रशासनाने केला पाहिजे. प्रशासनाचा जाहीर निषेध या ठिकाणी करतो की तुम्ही सगळ्यांनी बघ्याची भूमिका घेतली म्हणून हे आज वेळ आली आहे. बघ्याची भूमिका जर प्रशासनाने घेतली नसती आणि जर या सरकारमध्ये आमच्यासारखे पुढारी काम करत असले, त्या पक्षात समर्थन करत असले, त्या पक्षाचाही जाहीर निषेध आम्ही या ठिकाणी सरकारचा या ठिकाणी करतो. कारण की पक्ष, जात, धर्म ही माणसाच्या पलीकडे असते. त्या पद्धतीने सर्व सरकारने सगळ्या जाती धर्माला घेऊन गुन्ह्या गोविंदाने नागले पाहिजेत, नांदले पाहिजेत. ही भूमिका या ठिकाणी प्रशासनाने आणि सर्व जाती धर्माने आणि सर्व पक्षांनी घेतली पाहिजे. परंतु ते आम्हाला दिसून आलं नाही. कुठेतरी गुन्हे दाखल करायचे, कुठेतरी माणूस आणायचा, त्याला लगेच सोडलं की त्यांनी फेसबुकवर टाकायचं 30 मिनिटात जामीन. अरे काय काय हे ही काय वचक राहिली का प्रशासनाची? वचक आमचं मत आहे, आमचा जरी कोणी ओबीसीचा चुकला त्याच्यावरही आम्ही त्या ठिकाणी त्याचं समर्थन करणार नाहीत, पण समोरचाही चुकला कोणी तरी त्याचंही समर्थन कोणी करू नये, त्यालाही पाठीशी कोणी घालू नये, ही आमची प्रामाणिक भूमिका आहे. त्याच्यामुळं आदरणीय दिनूभाऊंनी आता एक मागणी केली की ताईंचं पुनर्वसन करावं. खरोखरच ताईचं जर पुनर्वसन विधानसभेच्या आत जर नाही झालं तर भारतीय जनता पार्टी काय, जे कोणी सत्तेत असतील त्या कोणालाही आम्ही मतदान करणार नाही. हे ओबीसीच्या वतीने आम्ही सांगतो. कारण की आमचा फक्त काय वापर करून घ्यायचा ठरवलाय का? कुठपर्यंत आम्ही तुमच्या पाठीमागे राहायचं? maharashtra त सगळ्यात कमी मताने 2 नंबरची जागा आपली बीड जिल्ह्याची पडली. त्याची काय पार्श्वभूमी, ती कशामुळे पडली, हे सगळ्या maharashtra ला नव्हे देशाच्या pantpradhaan आलाही माहित असेल. परंतु आम्हाला एकच सांगणं आहे, भाऊंनी जी मागणी केली ती रास्त आहे, परंतु जर ती मागणी आम्ही काय स्वतः तोंडाने अशी निषेध करून मागणार नाहीत. ज्यावेळेस वेळ येईल त्यावेळेस एवढं मात्र सर्वांच्या साक्षीच्या वतीने सर्वांच्या विश्वासाने सांगतो की जर ताईंचं पुनर्वसन या ठिकाणी जर विधानसभेच्या आत झालं नाही तर इथून पुढे आम्ही भारतीय जनता पार्टीला मतदान करणार नाही, एवढं आमचं या ठिकाणी मत आहे. कारण की फक्त काय आमचं राजकारण आमचा पिंड नाही, राजकारणात आम्हाला पद पाहिजे नाहीत. राजकारणा या ठिकाणी कुणी ही सर्वसामान्य लोक राजकारणासाठी काम करत नाहीत, पण कुठेतरी स्वाभिमान अभिमान आमचा राहिला पाहिजे ओबीसी समाजाचा, म्हणून आम्हाला ही गरज आहे. आणि जर आमची गरज तुम्हाला नसेल तर एवढं सांगतो परत परत की आम्हीही कुणाचे नाहीत हे समजून या ठिकाणी काम करा. तुम्ही तुमचे, आम्ही आमचे, ह्या पद्धतीने आम्ही काम करू. आणि परत एकदा पोलीस प्रशासन असेल, maharashtra सरकार असेल, maharashtra आचे सर्व लोकप्रतिनिधी असतील, यांना कळकळीची विनंती करतो की बा ज्या पद्धतीनं हे ठिकाणी द्वेष निर्माण करायचं, दोन जातीय दोन जातीमध्ये भांडणं निर्माण करायची आणि आपली राजकीय पोळी भाजायची ह्या पद्धतीनं या ठिकाणी काम चालू दिसतंय. ते काम तुम्ही तात्काळ थांबवलं पाहिजे. ही प्रशासनाची आणि सरकारची जबाबदारी आहे. आमचं कुणाचं काही कुठं चुकत असेल, कुणी आमचे हे करत असतील तर त्याला आम्ही अर्ध्या रात्री तुमच्यापाशी घेऊन येऊ, त्याचं चुकलं तर त्याला माफीच मागायला लावू, त्याच्यावर कडक कायदेशीर कारवाई करायला लावू. परंतु कुठंतरी कुणाच्या तरी सांगण्याहून आणि कुठंतरी आपलं साधतंय राजकारण याच्याहून जर आपण या ठिकाणी कुणाला पाठीशी घातलं तर ठीक आहे, तुमचे 5, 4, 10 वर्षे निघतील, पण पुन्हा आयुष्यभर पिढ्यानं पिढ्या तुम्हाला ह्याचे परिणाम भविष्यात भोगावे लागतील, एवढं या ठिकाणी समजून घ्या. त्यामुळं खूप काही आता सगळ्यांनी मार्गदर्शन केलंय. भविष्यात आता वैजनाथराव शिंदे असतील, सर्व मार्गदर्शकांनी कुठेही कसल्याही प्रकारचे आपण स्वतः कुणाला काही खवळायचं नाही, काही वाईट कमेंट टाकायचीही नाही, परंतु अंगावर आलं तर शिंगावर घ्यायची आमची तयारी आहे, एवढी मात्र सगळ्यांनी भूमिका घेण्याची गरज आहे. आणि राहिला प्रश्न की कुठं जर कमी जास्त समाज असेल, ओबीसी समाजातला कुठल्याही जाती धर्मातला माणूस या ठिकाणी लहान सहान गावात कुठं असेल, त्याच्यावर जर अन्याय अत्याचार झाला ती सामूहिक जबाबदारी म्हणून ओबीसी समाजाने त्याच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे आणि ज्या त्या वेळेला आपण हे राहिलं पाहिजे. कारण की आपण बघितोय की जर मी फक्त दुसऱ्याकडे बघत राहिलो तर ती वेळ उद्या माझ्यावर येईन, माझ्यावर आलेली वेळ उद्या तिसऱ्यावर येईन, आणि वेळ निघून गेली तर काळ निघून जाईल आणि उद्याच्या पिढीला तुम्हाला गुलामी करावं लागेल, एवढं लक्षात ठेवून तुम्ही काम करा. त्यामुळं सगळ्यांना कळकळीची विनंती करतो की आपण या ठिकाणी सर्व एकजुटीने, एक दिलानं, एक संघानं काम करा आणि कुणालाही या ठिकाणी आपल्याला त्रास द्यायचा हेतू कालही नाही, आजही नाही, उद्याही नाही, परंतु आम्हालाही या ठिकाणी कुणी त्रास देऊ नका.
यंदाच्या लोकसभा निवडणुकीत maharashtra तील काही मतदारसंघांमध्ये धक्कादायक निकाल लागलाय. यामध्ये बीड लोकसभा मतदारसंघाचा समावेश आहे. भाजप नेत्या आणि माजी मंत्री पंकजा मुंडे यांना महाविकास आघाडीच्या बजरंग सोनवणे यांच्याकडून पराभवाचा धक्का सहन करावा लागला. बीडची निवडणूक यंदा जातीय ध्रुवीकरणामुळे गाजली. प्रचार काळामध्ये दोन्ही बाजूने एकमेकांवर आक्रमक टीका करण्यात आली. तसंच कार्यकर्तेही अनेकदा आमने सामने आलेले होते. मात्र आता निकाल लागल्यानंतरही हे वादंग थांबण्याचं नाव घेत नसल्याचं चित्र सध्या सोशल मीडियावरील वादग्रस्त पोस्टमुळे तणाव निर्माण होत असताना दिसत आहे. पंकजा मुंडे यांच्याविषयी आक्षेपार्ह पोस्ट केल्याच्या निषेधार्थ ओबीसी समाज बांधवांच्या वतीने वडवणी बंदचे आवाहन करण्यात आले होते. यावेळेस बाबरी मुंडे या पंकजा मुंडे यांच्या समर्थकाने आपल्या भाषणातून भाजपाला इशारा दिलेला आहे. आमचा मोठा भाऊ असलेल्या मराठा समाजाला आरक्षण मिळावं अशी आमचीही इच्छा आहे.
मात्र आता काही लोकांकडून आरक्षणाच्या आंदोलनात जातीयवाद केला जातोय. या सगळ्यात प्रशासन फक्त बघ्याची भूमिका घेत आहे. प्रशासनाचा आणि अशी भूमिका घेणाऱ्या प्रशासनाचा आम्ही निषेध करतो. vidhansabha निवडणुकीपूर्वी पंकजा मुंडे यांचं पुनर्वसन करण्यात आलं नाही तर विधानसभेला आम्ही भाजपला मतदान करणार नाही, असा इशारा यावेळेस बाबरी मुंडे यांनी दिलाय. पंकजा मुंडे यांच्या पराभवाचे बीडमध्ये गंभीर असे प्रतिसाद उमटले. आष्टी शहरापासून अवघ्या 7 किलोमीटर अंतरावर असलेल्या पांगुळ गव्हाण गावातील लोकांनी लोकसभा निवडणुकीत पंकजा मुंडे यांना एक गठ्ठा मतदान केलं, परंतु त्यांचा पराभव झाल्याने 4 दिवसापासून गावकऱ्यांनी अन्नत्याग केलाय. गावात चूल देखील पेटलेली नाही आहे. आष्टी तालुक्यातील पांगुळ गव्हाण या गावची लोकसंख्या 1200च्या घरात आहे, तर मतदान 1000 इतकं आहे. गावाने पंकजा मुंडे यांना लोकसभा निवडणुकीत 926 एवढं मतदान केलं आहे. दुसरीकडे पंकजा मुंडे यांचा पराभव जिव्हारी लागल्याने अंबेजोगाई तालुक्यातील डिघोळआंबा येथील ऊसतोड कामगार युवक पांडुरंग रामभाऊ सोनवणे वय 33 याने रविवारी सकाळी शेतात जाऊन गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. लोकसभेचा निकाल जाहीर झाल्यानंतर पांडुरंग आत्महत्या करण्यासाठी निघाला होता. मात्र गावचे सरपंच आणि इतरांनी त्याची समजूत काढलेली होती, परंतु रविवारी त्यांनी टोकाचं पाऊल उचललं. ओबीसी समाजाला भविष्यात सर्व लाभांपासून वंचित ठेवण्यासाठी आरक्षणाच्या आडून षडयंत्र रचण्याचं काम केलं जातंय असा काहींचा समज आहे, असं काहींचं म्हणणं आहे. मात्र असा प्रयत्न करून ओबीसींना हक्कांपासून वंचित ठेवण्याचा जो प्रयत्न करत असतील त्यांना आम्ही रस्त्यावर फिरू देणार नाही, असा इशारा भाजपच्या राष्ट्रीय सचिव पंकजा मुंडे यांनी 12 ऑक्टोबर रोजी औरंगाबादमधील मेळाव्यात दिलेला होता. ओबीसी आरक्षणाचा निर्णय घेतल्यापासून मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या निर्णयाचं त्यांनी स्वागतही त्यावेळेस केलेलं होतं. स्थानिक स्वराज्य संस्थांमधील ओबीसींचे रद्द झालेले आरक्षण पुन्हा मिळवण्यासाठी भाजपच्या वतीने राज्यभर ओबीसी जागर मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं होतं. पंढरपूर येथून या मेळाव्याला सुरुवात झाली होती.
मराठवाडा विभागाचा मेळावा औरंगाबादमध्ये पार पडला होता. यावेळेस पंकजा मुंडे यांच्यासह केंद्रीय अर्थराज्यमंत्री भागवत कराड, विधानसभेचे माजी अध्यक्ष हरिभाऊ बागडे, माजी मंत्री संजय कुटे, ओबीसी मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष योगेश टिळेकर, आमदार अतुल सावे आदींची त्यावेळेस उपस्थिती होती. उपस्थितांना मार्गदर्शन करताना पंकजा मुंडे म्हणाल्या होत्या की वंचित समाजाला सत्तेवर बसवण्याचे काम गोपीनाथ मुंडे यांनी केलं होतं. जिथे जन्म घेतला त्या गावची व मातीची लाज बाळगायची नाही असा विचारही मुंडे यांनी दिलेला. फुले शाहू आंबेडकरांचे नाव घेणाऱ्या maharashtra त बहुजन समाजाची मोठी परवड होत आहे. राज्यात बहुसंख्येने असलेल्या बहुजन समाजाला नोकरी, न्याय, आरक्षण व संरक्षणासाठी झगडावं लागत आहे. राज्यात अत्याचार झालेल्या व्यक्तीची जात बघून त्याचं सांत्वन करण्याची चुकीची पद्धत रूढ होते असल्याची खंत देखील त्यांनी त्यावेळेस व्यक्त केलेली होती. विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना अनेकांनी त्यांची जात काढली, परंतु त्यांनीच मराठा समाजाला आरक्षण दिलं आणि उच्च न्यायालयात ते टिकवलं देखील. मात्र आता ओबीसींच्या डोक्यांवर आरक्षणाची टांगती तलवार आहे. मराठा समाजाची शिक्षण व नोकरीत आरक्षणाची तर ओबीसींची राजकीय आरक्षणाची मागणी आहे. सरकारने याबाबत आश्वासन दिलेलं आहे, मात्र आरक्षणाचा अध्यादेश टिकवून तो दाखवला तर त्यांचे आम्ही स्वागत करू असे देखील पंकजा मुंडे म्हणाल्या होत्या. मला भावना जास्त समजतात. केंद्रीय मंत्री डॉक्टर भागवत कराड भाषणात म्हणाले होते, आपण मुलांचे डॉक्टर आहोत, त्यामुळे मला मुलांची भावना समजते. आणि हा धागा पकडत पंकजा मुंडे म्हणाल्या होत्या, तुम्ही डॉक्टर असाल तर मी एका मुलाची आई आहे. आईपेक्षा कुणीही मुलांच्या भावना जास्त समजू शकत नाही असा टोला देखील त्यांनी कराड यांना त्यावेळेस लगावलेला होता. तर मंडळी, बाबरी मुंडे यांनी पंकजा मुंडे यांच्यासाठी केलेलं भाषण आपण ऐकलेलं आहे. बाबरी मुंडे यांनी पंकजा मुंडे यांना vidhansabha निवडणुकीच्या आधी त्यांचं राजकीय पुनर्वसन झालं पाहिजे असा इशारा आता भाजप सरकारला दिलेला आहे. बाबरी मुंडे यांनी हा घरचा आहेर भाजपला दिलेला आहे. त्याचबरोबर येणाऱ्या vidhansabha निवडणुकीमध्ये आता ओबीसी एकत्र येईल आणि आपल्या न्याय हक्कासाठी लढेल असं देखील बाबरी मुंडे यांनी यावेळेस सांगितलेलं आहे. त्याचबरोबर बाबरी मुंडे यांनी केलेल्या या भाषणामध्ये पंकजा मुंडे यांना ज्या पद्धतीनं जातीय समीकरणांच्या या सगळ्या त्रासाला सहन करावं लागलं, तो त्रास निश्चितच महत्त्वाचा आहे आणि असा त्रास इथून पुढे ओबीसींना होऊ नये यासाठी आपण प्रयत्न करतोय असं देखील त्यांनी यावेळेस सांगितलं आहे.